विश्वाचा राधदैवत श्री गणपती गजानन माझ्या पानवलाची ग्रामदत्ता सामधुगाई माता या हत्मगावची ग्रामदत्ता वाघाई माता महाराष्ट्राची कुळस्वामी आई भवानी माता राजमाता जी धाऊ अहुदय ही नवी स्वराज्याचे तिरपका छत्रपती शिवाजी महाराज आणि शिवाच्या डब्यात हात घालून त्याचे दात बोलणारे छत्रपती शंभूराजी यांना मानाचा मुद्रा करून शाहू फुले आंबेडकर या महामानवाला विनम्र अभिवादन करू आज राबोलकरी मित्र मंडळ या ठिकाणी आम्हाला या चित्रा सोडकरी संधी दिली त्यांचे आभार मानतो आणि कारण सुरुवात करण्यापूर्वी एक शिव घोषणा देत आहे याला तुम्ही सर्व मायबाप प्रतिसाद द्यावा तुला महाराज महाराज श्रीमंत श्री श्री छत्रपती शिवाजी मित्रग मा रातरी मित्र रा तारी மா பசபத்தே மண பசந்தா ஜசவி ஜனே மண பசவிதாக்கே மணப்பசா ஜன பசங்க ஜனக்கே மணப்பசவி ஜன்கே மண பசவி

हलवला तो सवाग्न धनुष्य सदुतले आणि मला त्याच्या गळ्यात माल घालावी लागेल आई अनर्थ होती म्हणून तुला सर्व शक्तीनिशी तू सर्व सैन्यानिशी या धनुष्यावर येऊन बैस आणि माझं रक्षण कर नमस्कार करते लंकेत

विताली नगरीचा राजा जनक माझी कन्या जाणकी म्हणजे सीता ही माझी झाली आहे स्वयंवरून मांडलाय माझा परम भक्त परशुराम सवा कोटीचा धनुष्य मी पणाला लावलाय समस्त देव देवताळ आणि दानवानो हा जनक राजा सीजाचा स्वयंवर मानलाय कथा स्वयंवर

Oh, sure. sure.